नमस्कार. बरेच दिवसाचे तुमचे फोन येत होते. बे पोट्टे हो, लक्ष द्या आता मी का सांगत आहे. सध्या भारताचं share मार्केट हे 70,000 क्रॉस करून आरपार जाण्याच्या स्थितीत आहे. पण आतापर्यंतचा इतिहास आहे, लय लोकांना म्हणलं का शेअर मार्केटवर सर व्हिडिओ घेतले नाही, व्हिडिओ घेतले नाही, तुम्ही व्हिडिओ टाका. मी तुम्हाला सांगतो, 25 डिसेंबर नंतर शेअर मार्केट थोडंसं गड्ड्यात जात असते. ठीक आहे, 2-3 महिने असं जाते. तर यावर्षी आता जाते का नाही ह्या अंदाज बांधणं तर चुकीचं आहे, पण दर म्हणजे इतिहास असा सांगते का 25 डिसेंबर झालं का मार्केट थोडंसं कोलॅप्स होते. तर खूप कोलॅप्स नाही होत. तर आता 70,000वर गेलं तर आता लय लोकांची अशी इच्छा होऊन राहिली. मी ज्या ज्या लोकायले सांगितलं होतं का अरे आता शेअर मार्केट गड्ड्यात पडला आहे, पैसे टाका पैसे टाका, तर लय लोकांना टाकले नाही. आता त्यानं टाकलेले पैसे जेव्हा रप्प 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 वाढले चांगल्या कंपनीत टाकल्यावर, तर मी सांगितलं होतं का चिल्लर आणि चोल्लर कंपन्यात पैसे टाकू नका. 10 रुपयाचा 15 रुपयाचा शेअर आहे म्हणून अकातल्यासारखे घेऊ नका. ज्या ब्रँडेड कंपन्या आहेत, ब्रँडेड कंपन्या खूप सारे व्हिडिओ यूट्यूबवर घेतले आहेत, तुम्ही पहा. आणि हे सगळे ठीक आहे, व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती सांगितली आहे का कोणते शेअर घ्यायचे कोणते नाही घ्यायचे. पुन्हा एक व्हिडिओ घेणार आहे मी. पण आता 70,000वर मार्केट गेला आहे तर सर आम्ही घेऊ का? तर सध्या थोडंसं थांबा. जे शेअर या परिस्थितीत पडले आणि चांगले आहे, जसं बँकिंग क्षेत्रातले 2-3 कंपन्या आहे, ठीक आहे का, ज्या थोड्याशा आता गड्ड्यात आहे, जसं युनियन बँक आहे, पण तरी बरीचशी पुढं गेली आहे आता. म्हणजे 89 रुपयाचा शेअर डायरेक्ट 200 रुपयात जाऊन पोहोचला आहे. तर हे सगळ्या गोष्टी करत असताना थोडंसं अभ्यास करावा लागते शेअरचा. चांगल्या ब्रँडेड कंपन्याचे शेअर कोणते घ्यावे, त्याची मार्केट कॅप किती आहे, म्हणजे मार्केटमध्ये त्याची आता सध्या प्राईस किती आहे त्या कंपनीची, ह्या सगळ्या अभ्यास करावा लागते. आणि हा अभ्यास केल्याच्या नंतर शेअर घ्यावा लागते. पाया पडून जो कोणी नवीन शेअर घेणारा असेल त्यांना इंट्राडे खेळू नका. ठीक आहे, तुम्ही एवढं लक्षात ठेवा, इक्विटी मार्केटमध्ये पैसे टाका लॉंग टर्मसाठी. ज्या ज्या लोकांना मी सांगितलं होतं का आता सध्या शेअर मार्केट गड्ड्यात पडलेलं आहे तर तुम्ही शेअर घ्या. आता मी जर एखाद्या माणसाला भेटलो तर सर मले आता बऱ्याचशा लोकांनी म्हणलं सर तुमचे व्हिडिओ पाहून मी शेअर मार्केटमध्ये पैसे टाकले आहे, आता माये ठीक आहे पैसे चांगले झाले आहे. मी म्हणलं कोणत्या कोणत्या टाकले बा, तर तो सांगते मग म्या टाटा इलेक्सी घेतला, अमकं घेतला, ढमका घेतला, ठीक आहे, बजाज फिन्सर्व घेतला, बजाज फायनान्स घेतला. तर असे अनेक कंपन्यांचे शेअर आहे. सध्या मार्केट बूम होत आहे, तर तुम्ही महागाच्या रेटनं जर शेअर घेतले, इथून मार्केट जर कोलॅप्स झालं 25 डिसेंबर ख्रिसमस नंतर, तर मग तुम्हाला वाटेल का मी चुकीचा काही सांगितलं. तर शेअर मार्केटमध्ये रिस्क असते, पाया पडून सांगतो. ठीक आहे, एक प्रकारचा सट्टा म्हणता येईल.
असंही म्हणता येईल. काही लोक म्हणते का याला सट्टा म्हणायचा नाही, पण ते हाय सट्ट्यासारखं. इंट्राडे तर पुरा सट्टा आहे, ठीक आहे. लोक काही म्हणू त्याले, पण ते ज्याले समजलं, ज्याले त्याचं गेस आलाय तो इंट्राडे खेळते. इंट्राडे खेळासाठी कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव चांगला शेअर मार्केटचा पाहिजे. हे इंट्राडे खेळून रिस्क घेऊन स्वतः गड्ड्यात 1-2 वेळा गेल्याच्या नंतर त्याला अनुभव येते. म्हणून इंट्राडे खेळू नका, इक्विटीमध्ये पैसे टाका. मी बरेचसे पैसे टाकले आहे. एक शेअर घेतला होता मी 1200 रुपयानं, मल्टी कम्युनिटी एक्सचेंजचा, 1200 रुपयाची प्राईस, 1200 का 1300 रुपये किमतीनं म्या घेतला आहे. आता त्याचे मायापाशी बहुतेक 40 का 50 शेअर आहे. तो सध्या शेअर गेला आहे 4500 क्रॉस, ठीक आहे, 4000च्या घरात आहे मल्टी कम्युनिटी एक्सचेंजचा शेअर. भाऊ खोटं असेल तर तू गुगलवर जा पाय, ठीक आहे. तर असे चांगले चांगले शेअर म्या सांगितले व्हिडिओच्या माध्यमातून, माझे व्हिडिओ पहा. 70,000वर मार्केट गेला आहे, ठीक आहे, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, आणि निफ्टी 20,000 क्रॉस करून राहिलं. तर जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये पैसे टाकायचे आहेत, आता पोझिशन आहे का पैसे टाकायची, तर सध्या थोडंसं थांबू द्या, ठीक आहे. 25 डिसेंबर जाऊ द्या, ख्रिसमसची तारीख गेली का मग लागन. तर मार्केट जर गड्ड्यात गेलं, जेव्हा शेअर मार्केट गड्ड्यात जाते तेव्हा पैसे टाकायचे, आणि जेव्हा मार्केट बूम राहते तेव्हा मार्केटचा आनंद घ्यायचा. तर मार्केट आता सध्या बूम आहे, बमाड मार्केट वाढून राहिलं, पण मार्केट काही दिवसानं होऊ शकते कोलॅप्स थोडं, आणि जातेच. हे मार्केटची रीतच आहे का असं चढणे आणि रपकन खाली उतरणे. म्हणून थोडंसं धीर धरा, आता घाई गडबड करू नका, ठीक आहे. मला लय दिवसाचा व्हिडिओ घ्यायचा होता, तर राहिला व्हिडिओ घ्यायचा, म्हणून आता मला काही वेळ भेटून नाही राहिला. मी अचानक आता टेरिसवर आलो तर म्हणलं तुमच्यासाठी एखादा व्हिडिओ घ्याव आणि याच्यातून तुम्हाला याची माहिती सांगाव का शेअर मार्केटमध्ये आता शेअर घेणं योग्य आहे का नाही योग्य आहे. या कंडिशनले ज्या ब्रँडेड कंपन्याचे शेअर सध्या पडले तर त्या कंपन्याचे शेअर तुम्ही घेऊ शकता. जसं बँकिंग क्षेत्र आहे किंवा विमा क्षेत्रातल्या बऱ्याचशा कंपन्या आहे, ठीक आहे, त्याचे शेअर घ्या, पण ब्रँडेड घ्या, चिल्लर धंदे करू नका. एक शेअर होता झोमॅटोचा, झोमॅटोचा शेअर 45 रुपयावर आला होता. 45 ते 55 दरम्यान त्याची व्हॅल्यू असताना मी लोकांना सांगितलं होतं का ह्या घ्या. आता तो शेअर, ठीक आहे, 113 रुपयाच्या घरात आहे. मग विचार करायले का जो शेअर 50 रुपयाला घेतला तो डबलच्या वर रेट गेले, 100% मुनाफा देऊन क्रॉस करून गेला आहे का नाही. तर असे अनेक शेअर आहे जे तुम्हाला आता प्रॉफिट देईन. ज्यानं ज्यानं म्या सांगितल्यावर पैसे टाकले तो आनंदी झाला आहे. ज्याले कोणाले वाटते का मी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले पाहिजे तर कसे गुंतवावे, हे सगळे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. आणि त्याच्यासाठी एक डीमॅट अकाउंट काढावं लागते. तर डीमॅट अकाउंट कसं काढावे याच्यासाठी आपल्या या व्हिडिओच्या खालतं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, यूट्यूबवर, फेसबुकवर, वरतं मी जे डिस्क्रिप्शन दिलं आहे त्याच्यात लिंक दिली आहे, तिथं जा आणि तिथं तुम्ही सगळी माहिती तुम्ही एका कागदावर कोरी सही घ्या आणि ते CS स्कॅनरनं स्कॅन करून घ्या. तुमचं बँकेचं चेकबुक असन जे आधारले लिंकअप आहे त्या चेकबुकचा एक फोटो काढून CS स्कॅनरवर स्कॅन करून ठेवा, एक पासपोर्ट फोटो. त्याच्यानंतर तुमचं पॅन आणि आधार हे सगळे स्कॅन करून पहिले से स्कॅनरवर स्कॅन करून ठेवा आणि मग त्या लिंकवर जाऊन तुम्ही तुमची माहिती टाका. माहिती टाकली काय जिथं जिथं म्हणते ते का पॅन कार्ड अपलोड करा, ठीक आहे, आधार कार्ड अपलोड करा, त्याच्यानंतर तुम्ही हे डॉक्युमेंट टाका, ते डॉक्युमेंट, आणि शेवटी 10 सेकंदाचा व्हेरिफिकेशनसाठी व्हिडिओ मागते, तर तो व्हिडिओ चालू करा आणि लगेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला कॉल येते का तुम्ही आता हे, ठीक आहे, अकाउंट तुमचं होय का याच्यासाठी व्हेरीफाय करासाठी येते. ठीक आहे, तुम्हाला आधारचे 2-3 नंबर विचारते ते व्हेरीफाय करायला आल्यावर आणि तुमचं अकाउंट मग चालू होते. मग एंजल वनचं ॲप्स डाउनलोड करायचं, ठीक आहे, आणि मग तिथून तुम्ही त्या एंजल वनच्या ॲप्सवरून, ठीक आहे, इंट्राडे खेळू, इंट्राडे नाही खेळायचं म्हणलं, इंट्राडे नाही, इक्विटी मार्केटमध्ये काही शेअर घेऊ शकता. तर शेअर कसे घ्यायचे, का घ्यायचे, कोण्या पोझिशन, माय व्हिडिओ बारकाईनं पहा. खूप सारे व्हिडिओ आहे. एक व्हिडिओ तर 3.5 मिलियन लोकांना म्हणजे 35 लाख लोकांना पाहिला आहे. तुम्हीही पहा. मला असं वाटते का या वाढत्या शेअर मार्केटचा फायदा भारतातल्या सर्वसामान्य माणसाले व्हायला पाहिजे आणि भारतातला जर शेतकऱ्याचा पोरगा शेअर मार्केट समजलं तर तो, ठीक आहे, असेच पैसे कमावू शकते. शेती प्लस हे शेअर मार्केट. बायका नाहीतरी घरात रिकामटव्यासारख्या बसल्या राहते, सिरियल पाहत राहते, तर शेअर मार्केट थोडंसं शिकून घ्या. आपल्या नवऱ्याले तुम्ही थोडीफार आर्थिक मदत शेअर मार्केटमधून करू शकता. पण शेअर मार्केटमध्ये कोणते शेअर घ्यायचे, कोण्या पोझिशनले घ्यायचे, कधी घ्यायचे हे सर्वात महत्त्वाचं आहे. शेअर मार्केट गड्ड्यात गेल्यावर 1,00,000% त्याच्यात पैसे टाका, चांगल्या कंपनीचे ब्रँडेड शेअर घ्या, एवढंच मी सांगेन. आता सध्या शेअर घेऊ नका, आता शेअर मार्केट बूम अवस्थेत आहे, ठीक आहे. आणि म्हणून माझं सांगणं आहे का थोडंसं थांबा, 25 डिसेंबर ही तारीख जाऊ द्या आणि 25 डिसेंबर ही तारीख गेल्याच्या नंतर शेअर मार्केट जर गड्ड्यात गेलं तर मग शेअर घे जा आणि थोडंसं धीर धरा. आता सध्या बुमिंग अवस्थेत जर शेअर घेतले तर गड्ड्यात गेलं तर तुमचे पैसे आहे त्याच्यापेक्षा खाली जाईल. आणि गेले ना ब्रँडेड शेअर घेतले आणि गेले गड्ड्यात तर धीर धराचं, लॉसमध्ये शेअर विकायचे नाही चांगल्या कंपनीचे, थोडंसं वेट करायचं. धीर नावाची गोष्ट खूप आवश्यक आहे, समजलं का? म्हणून हा धीर तुमच्यात असला पाहिजे. शेअर मार्केटमध्ये पैसे टाकताना त्याच्यात रिस्क आहे हे लक्षात ठेवा. ते रिस्क पाहून स्वतःचे पैसे इन्व्हेस्ट करा. 2-3 दिवसात काम आहे, महिन्याभरात काम आहे, असे पैसे शेअर मार्केटमध्ये टाकू नका, ठीक आहे. महागाईचा दर 6-7% आहे म्हणून FD टाकणं कधीच परवडत नाही. म्हणून शेअर मार्केटचा फायदा कोणत्याही सर्वसामान्य माणसाला व्हावा हाच आपला उद्देश आहे. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.